वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून करवीर तालुक्यात गेल्या 2 वर्षात कोट्यवधी रुपयांची विकास कामं पूर्ण झाली आहेत. पुढील काळात तालुक्यातील उर्वरित गावांना विकास निधी देण्याचा प्रयत्न राहील, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य मधुकर जांभळे यांनी केलं. करवीर तालुक्यातील बालिंगा गावाशेजारील बटुकेश्वर कॉलनीमध्ये 17 लाख रुपये खर्चून रस्ता खडीकरण आणि डांबरीकरण होणार आहे. त्याच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. करवीर तालुक्यातील बालिंगा गावाशेजारील बटुकेश्वर कॉलनीमध्ये रस्ता खडीकरण आणि डांबरीकरणासाठी 17 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यातून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष मधुकर जांभळे, बालिंग्याच्या सरपंच राखी भवड, मयूर जांभळे, युवराज जत्राटे, नंदकुमार जांभळे, विजय जांभळे, पंकज कांबळे, प्रकाश जांभळे, अजित कांबळे, मंगेश सोहनी, शंकरराव पाटील, राजाराम खोत यांच्या उपस्थितीत रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. रस्त्याच्या कामाबाबत आणि निधीच्या तरतुदीबाबत माजी सरपंच मयूर जांभळे यांनी माहिती दिली. दरम्यान मंत्री हसन मुश्रीफ यांनी निधीच्या माध्यमातून तालुक्यातील कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम केलंय. त्यातून करवीर तालुक्यात मागील 2 वर्षात कोट्यवधी रुपयांची विकास कामं झाली आहेत. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला भरघोस यश मिळण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी प्रयत्नशील राहावं, असं आवाहन मधुकर जांभळे यांनी केलं. सुदेश मगदूम, राजेंद्र पाटील, संदीप सुतार यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी विजय सोनवणे, कल्याणी जाधव, राजू तावडे, धनंजय देसाई, धनाजी चव्हाण, अरविंद माने, कल्पना भेंडे, खंडेराव चव्हाण, अमित पितालिया, आनंदराव काईंगडे, प्रकाश नुपत, शुभम हिवरे, प्रशांत रणदिवे, सूरज ठाणेकर उपस्थित होते.